सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, हर हर महादेव, ओम दुर्गे नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. आजचा दिवस माता दुर्गा आणि भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने तुम्हाला खूप चांगला आणि आनंदाचा जावो हीच भगवान शिवशंकर आणि माता दुर्गेच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये मासिक दुर्गा अष्टमीला विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये ही अष्टमी तिथी शुभ फल प्राप्त करण्यासाठी येत असते. दुर्गा अष्टमी दिवशी माता दुर्गेची उपासना, आराधना, शक्य असेल तर व्रत, नामस्मरण केल्याने जीवनामध्ये धन, सुख, समृद्धी प्रदान करते. तसेच वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करतात, संतान प्राप्ती करतात, विवाहयोग्य योग जुळून येतात. या अष्टमीला देवी दुर्गेची आराधना करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आता दुर्गेला प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी पूजा, व्रत आणि उपाय केल्यास माता दुर्गा विशेष आशीर्वाद देते. बघा, 7 मार्च 2025 शुक्रवार फाल्गुन मास शुक्ल पक्षातील दुर्गा अष्टमी आहे. अष्टमी तिथी प्रारंभ 6 मार्च 2025 गुरुवारी सकाळी 10:51 सुरू होत असून 7 मार्च 2025 शुक्रवार सकाळी 9:18 समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला 7 मार्च महिन्यातील मार्च महिन्यातील दुर्गा अष्टमी ही 7 मार्चला साजरी करायची आहे. शुभ तिथी 7 मार्च रात्री 12:08 ते 12:39 अत्यंत शुभ दिवस मानला जातो, म्हणजे शुभ वेळ मानला जातो. यावेळेत भगवान शिव माता जगतजननी जगदंबा सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवर जागृत असते. तर आपल्याला यावेळी शक्य होईल तेवढे शिवपार्वतीचे मनोभावे सेवा करून त्यांना प्रसन्न करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला यावेळेस शक्य नसेल तर दिवसभरामध्ये केव्हाही पूजा केली तर चालते, पण तुम्हाला मनापासून श्रद्धेने केलेली पूजा तुम्हाला नक्की दुर्गा माता प्रसन्न होऊन तुमच्या मनोकामना इच्छा पूर्ण करतात. भगवान शिवशंकर माता पार्वती तुमच्या नक्की इच्छा पूर्ण करतील. मासिक दुर्गा अष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून साफ कपडे घालून तुमच्या देवघरासमोर बसावे. तिथली जागा स्वच्छ करावी आणि माता दुर्गेची प्रतिमा असेल ठीक, नसेल फोटो स्थापित करून माता दुर्गेला लाल वस्त्र परिधान म्हणजे चुनरी वगैरे असेल तर डोक्यावर अर्पण करावे. माता दुर्गेला गंगाजलाने स्नान घालावे, चंदन, रोली, सिंदूर, फूल अर्पण करावे. त्यानंतर माता राणीला फळ आणि मिठाई भोग म्हणून अर्पण करावा. त्यानंतर माता दुर्गेचा विविध मंत्राचा जप करावा. तो मंत्र अशा: या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. त्यानंतरचा दुसरा मंत्र, या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. त्यानंतरचा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. त्यानंतर चौथा, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. ते. मैत्रिणींनो, या मंत्राचा जप तुम्हाला शक्य होईल तेव्हा पूजा झाल्यानंतर करा किंवा दिवसभरामध्ये केला तरीसुद्धा चालेल, पण प्रत्येकी मंत्र तुम्हाला 11-11 वेळा हा जाप करायचा आहे. तर बघा, माता दुर्गा तुम्हाला नक्की प्रसन्न होईल. मासिक दुर्गा अष्टमी दिवशी गोरगरिबांना, जरूरतमंदांना दान करावा. या दिवशी विशेष करून माता दुर्गेला मसुराची डाळ मनोभावे अर्पण करावी. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर प्राप्त होतेच, माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद तर प्राप्त होतोच, घरामध्ये अखंड सुख समृद्धी नांदते. याबरोबरच जीवनामध्ये सर्व प्रकाराचे सुख प्राप्त होते. साथही सर्व ही बिघडलेली कामे तुमच्या वेळेनुसार तुम्ही माता दुर्गेचे, भगवान शिवाचे पूजा अर्चना करू शकता. आता कोणताच नियम नाही की या वेळेतच माता दुर्गेची पूजा केल्याने जास्त फळ प्राप्त होईल. तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने माता दुर्गेवर भक्तिभावाने उपासना, आराधना, उपाय कराल तेवढी माता दुर्गा तुम्हाला लवकर प्रसन्न होते. चला तर मग मैत्रिणींनो, आपण आता बघूया काही दुर्गा अष्टमीचे तुमच्या जीवनातील दुःख, कष्ट, दारिद्र्य संपवणारे प्रभावशाली उपाय. नंबर 1, दुर्गा अष्टमी दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगासमोर बसून मनोभावे माता दुर्गेला आणि भगवान शिवाचे नामस्मरण करावे, प्रार्थना करावी. जी काही तुमची अडकलेले धन आहे, धनासंबंधित जे काही टिकत नाही त्याचा आशीर्वाद घ्यावा आणि एक लांब वातीचा तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि फक्त थोडासा गूळ भोग म्हणून दुर्गा अष्टमी दिवशी माता दुर्गेला अर्पण करावा. असे केल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपदा टिकून राहील. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे, तर तुम्ही हा उपाय मंदिरात केला तर अतिउत्तम, नसेल तर घरच्या शिवलिंगावर केला तरीही चालेल. 2, दुर्गा अष्टमी दिवशी तुम्हाला एक सफेद फूल घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक बूंद मध लावायचा आहे आणि बाबा भोलेनाथाला ते फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा, मनोकामना आहे ती भगवान शिवाला सांगावी. येणाऱ्या अष्टमीपर्यंत बाबा भोलेनाथ तुमच्या आयुष्यामध्ये चार चांद अर्पण करतील. फक्त विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. 3, दुर्गा अष्टमीच्या दिवशी रात्री माता दुर्गेला 16 सामग्री भेट केल्याने जीवनात येणारी सर्व बाधा दूर होते. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात, वादविवाद दूर होतात आणि अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच रात्री 10 नंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित केल्याने दुर्भाग्य तर दूर होतेच, पण सर्व ग्रह दोष दूर होतात, त्याचबरोबर सौभाग्यामध्ये वृद्धी होते. 4. मासिक दुर्गा अष्टमीच्या दिवशी माता दुर्गेच्या चरणावरती 5 गोमती चक्र मनोभावे अर्पण करावे. माता दुर्गेचा 21 वेळा ओम दुर्ग दुर्गाय नमः या मंत्राचा मनोभावे जप करावा. हा उपाय केल्याने शीघ्र विवाहाचा योग बनतो आणि वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. 5. विशेष करून माता दुर्गेला चुकूनही पूजा करताना तुळशीची पाने, आवळा, दुर्वा, मंदार फूल आणि आक फूल फक्त माता दुर्गेची प्रतिमा एकटीची असेल तर अर्पण करू नका. हे सर्व भगवान शिवाला अर्पण करा, पण माता दुर्गेला अर्पण करू नका. माता दुर्गेला लाल फूल किंवा निळे कमळाचे फूल अर्पण करा. 6. दुर्गा अष्टमी दिवशी विशेष करून कन्या भोजन दिले जाते. तर अष्टमी दिवशी 9 कन्या मुलींना भोजन करायला द्यावे. त्यानंतर त्यांना दक्षिणा देऊन लाल रंगाची कुठलीही भेटवस्तू द्यावी. असे केल्याने माता दुर्गा स्वयं तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. 7. दुर्गा अष्टमी दिवशी माता दुर्गेला शक्य असेल मंदिरात जावा, नसेल तर घरच्या दुर्गा मातेच्या फोटो किंवा मूर्तीसमोर लाल चुनरी, त्यामध्ये मखाने, बत्ताशे आणि काही सिक्के ठेवून माता दुर्गेला अर्पण करावे. याबरोबरच माता दुर्गेला मालपुवा आणि खीरही भोग म्हणून अर्पण करावे. यामुळे माता दुर्गा तुमच्या जीवनातील दारिद्र्य, दुःख दूर करते. 8. महादेवाला अखंड नारळ का वाहतात? सगळ्याच देवांना आपण नारळ फोडतो, पण महादेवाला व्हावे लागते. महादेवाला नारळ फोडत नाहीत. महादेव हे अखंड आहेत, म्हणून अखंड नारळ महादेवाला व्हावा लागतो. देवादिदेव महादेव हे खंडित नाहीत. महादेव हे पूर्ण ब्रह्मांड, पूर्ण विश्वात्य, विश्वविषम विकलम बहेरम पंचवक्रते नेत्रम, त्यांना खंडित चालत नाही. 9. अष्टमीला भगवान भोलेनाथाला 5 बेलपत्र जो व्यक्ती समर्पित करतो, तो व्यक्ती मनात जो विचार करून कामना करून समर्पित करतो त्याची ती इच्छा 3 महिन्यामध्ये पूर्ण होते. 10. अष्टमीला किंवा मग सोमवारच्या शिवरात्रीला देशी गाईचे दूध, थोडेसे बेलपत्र त्याच्या पानाला लावल्याने आपल्या घरातील शिवलिंगावर किंवा मंदिरातील शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा मग महामृत्युंजय मंत्र यापैकी एका मंत्राचे स्मरण करून भोले बाबावर देशी गाईचे दूध समर्पित करून आणि त्या बेलपत्राला अशोक सुंदरीवर समर्पित करावे. बेलपत्राची दांडी जिथून जल खाली वाहते त्या जलाकडे असावे. तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी हा उपाय केला तर तुमचा हात धरून भोले बाबा पुढे नेतील. मेहनत चांगली करा, कर्म चांगले करा, अभ्यास करा, बघा भोलेनाथ तुम्हाला नक्की आशीर्वाद देऊन प्रसन्न होतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा.
आणि कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्ग दुर्गे नमः टाईप करा. हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद. हर हर महादेव. ओम दोन दुर्गे नमः.